हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन. माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी चौथ्याच गुरुवारी उद्यापन केले असेलही, कारण पाचव्या गुरुवारी amavasya आहे या भीतीने काही जणांनी चौथ्याच गुरुवारी उद्यापन केले आहे. तर काहीच हरकत नाही, जर तुम्ही उद्यापन केले असेलच तर आता आजच्या दिवशी म्हणजेच पाचव्या गुरुवारी तुम्हाला पूजा नाही मांडली तरी चालेल, फक्त उपवास मात्र करायचा आहे. पण ज्यांनी आज उद्यापन करणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी माहितीसोबतच वेगवेगळ्या प्रकारची पूजा दाखवलेली आहे. अशी पूजा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पद्धतीने सजावट करून मांडू शकता, किंवा जर तुम्हाला वेळ नसेलच तर शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी तरी तुम्ही अशी पूजा मांडली तरी देखील चालेल, खूप छान प्रसन्न वाटेल. या पूजेमध्ये देवीसाठी वेगवेगळे वस्त्र, दागिने आणि त्यासोबतच देवीच्या पूजेसमोर काढलेली छोटीशी रांगोळी आहे, उंबरट्यावरती काढलेल्या छोट्या छोट्या रांगोळ्या आहेत, ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करायचे आहे? जसे आपण दर गुरुवारी पूजेची मांडणी करतो त्याच पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. जर तुम्ही सकाळी पूजेची मांडणी करत असाल तर सकाळी करा, किंवा सांजेच्या वेळी म्हणजे सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही या पूजेची मांडणी करून संपूर्ण पूजाविधी करू शकता. पूजाविधीचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे, तो पाहिला नसेल तर तुम्ही तो एकदा पाहून घ्या, त्यामध्ये व्यवस्थित पूजाविधी सांगितलेली आहे. आपण पाहूयात की उद्यापन कसे करावे, कारण यावर्षी उद्यापनाच्या दिवशी amavasya आली आहे, त्यामुळे सर्वांना भीती वाटत आहे की अमावस्यामध्ये उद्यापन करावे का, कसे करावे व कधी करावे. तर हे पहा, अमावस्याविषयीची जी भीती आहे ते सर्वप्रथम तर आपल्याला काढून टाकायची आहे, कारण हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दिवाळी आणि दिवाळीला आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो, त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजा करायला काहीच हरकत नाहीये. आणि आता कुठल्या वेळेत पूजा करावी हा जर तुमचा प्रश्न असेल, कारण साडेपाच वाजता amavasya समाप्त होतीये, तर काहींना वाटतंय की amavasya झाल्यानंतर आपण या व्रताचे उद्यापन करावे, तर असं काहीच नाहीये, कारण ही जी amavasya आहे ती सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे आपल्याला दिवसभर ही amavasya पाळायची असते. त्यामुळे तुम्ही साडेपाचच्या अगोदर करा किंवा नंतर करा, काहीच हरकत नाही, तुम्ही तुमच्या सोयीनुसार उद्यापन करू शकता. याला असं नाहीये की तुम्ही याच वेळेत करावी. सर्वप्रथम तर आपल्याला अमावस्याविषयीची भीती मनातून काढायची आहे आणि मनोभावे देवीची पूजा प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही मागच्याच गुरुवारी उद्यापन केले असेल म्हणजे चौथ्या गुरुवारी, तर काहीच हरकत नाही, आता परत तुम्हाला पाचव्या गुरुवारी पूजा मांडायची काहीही आवश्यकता नाहीये.
कारण तुम्ही या व्रताचे उद्यापन केलेले आहे. आपण उद्यापन कधी करतो तर ते व्रत संपूर्ण झाल्यानंतरच करतो. मग उद्यापन केल्यानंतर पूजा मांडण्याला काहीही अर्थ नाही आहे. जर तुम्हाला सेवा करायचीच असेल तर तुम्ही महालक्ष्मीची सेवा करू शकता, या व्रताची जी कहाणी आहे ती वाचू शकता आणि उपवास देखील करू शकता. पण पूजा मात्र तुम्ही मांडू शकत नाही आणि ह्याला मांडण्याला काही अर्थही नाही आहे, कारण आपण कुठल्याही पूजेचे किंवा व्रताचे उद्यापन हे शेवटच्याच दिवशी करत असतो. आणि जर तुमचे काही गुरुवार यामध्ये गेले असतील, एक गेला, दोन गेला किंवा तीन जरी गेले असतील तरीही काहीही हरकत नाही आहे, कारण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहेत. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटीच या व्रताचे उद्यापन करायचे असते. त्याच्यामुळे तुम्हाला आजच या व्रताचे उद्यापन करायचे आहे. माझी स्वतः दोन गुरुवार मी बाहेर प्रवासात असल्याकारणाने पूजा मांडू शकली नाही आहे, पण उपवास केला होता. तर हा माझा तिसरा गुरुवार आहे, तरीसुद्धा मी या दिवशी उद्यापन करणार आहे. कारण ही आपण मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीची पूजा करतोय, तर याच महिन्यामध्ये याची सांगता केली पाहिजे. जर तुम्हाला आज काही अडचण असेलच, म्हणजेच मासिक धर्म आले असेल किंवा सुतक वगैरे आले असेल आणि तुम्ही पूजा करू शकतच नसाल, तर मात्र अगदीच नाईलाज असेल तर तुम्हाला यानंतरचा गुरुवार म्हणजेच पौष महिन्यातील जो गुरुवार आहे त्या दिवशी तुम्हाला या व्रताची उद्यापन करायची आहे. पण कुणाला ज्यांना आज करायला जमत नाही, त्यांना अडचण आहे त्यांनी, पण इतर जी कारणे आहेत की माझा एक गुरुवार गेलाय, दोन गुरुवार गेलाय, मग मी पुढे पौष महिन्यामध्ये एक दोन गुरुवार करून उद्यापन करू का, तर असं नाही करायचे. आपल्याला आजच या व्रताची उद्यापन करायची आहे. आणि ज्यांनी मागील चार गुरुवारी देवीची ओटी भरली नसेल आणि त्यांना देवीची ओटी भरायची असेल तर हा खूप चांगला दिवस आहे. amavasya दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची ओटी नक्कीच भरू शकता, कारण amavasya दिवशीच महालक्ष्मी आपल्या घरून जर जात असेल आणि तिची आपण ओटी भरली तर ती आपल्यासाठी खूप शुभदायी असतं. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून ओटी भरा. जरी तुम्ही अगोदर भरली असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही देवीची ओटी आज उद्यापनाच्या दिवशी भरू शकता. कारण आपण हे पहा, आपल्या घरी जेव्हा एखादी बाईलेक येते किंवा एखादी पाहुणी येते तेव्हा तिला जात असताना आपण तिची ओटी भरतो, त्याच पद्धतीने आपल्याला देवीची सुद्धा ओटी भरायची आहे. त्यामुळे आज amavasya आहे मग मी कसं भरू हा प्रश्न नाही आहे, तर आज सुद्धा आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. मग आपण घरी पूजा करतो तेथे भरा, किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर बाहेर महालक्ष्मीचं मंदिर असेल तर तुम्ही त्या मंदिरात जाऊन देखील ही ओटी भरू शकता. मंदिरामध्ये ओटी भरली असेल तर काहीच हरकत नाही, आपण ती ओटी तिथेच ठेवून येतो. पण जर तुम्ही घरी भरली असेल तर त्या ओटीमध्ये आपण साडी, चोळी किंवा अगदी खण ठेवला असेल तर ते आपल्याला घरी वापरायचं आहे. आणि त्यामध्ये जे तांदूळ किंवा गहू टाकलेले आहेत ते सुद्धा आपल्याला घरच्या स्वयंपाकामध्ये वापरायचे आहेत. आणि आता दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा कशी करायची, तर ह्या पूजेची उत्तर पूजा शुक्रवारी सकाळी लवकर उठावे आणि स्नान वगैरे करून रोजची देवपूजा झाल्यानंतर आपण नेहमी दर गुरुवारी ज्या पद्धतीने उत्तर पूजा करतो तशी उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर कलशातील पाणी तुळशीला टाकायचं आहे किंवा इतर झाडांना टाकला तरी देखील चालेल. पाने फुलं निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. देवीचा फोटो जागच्या जागी ठेवून द्यायचा आहे आणि कलशामध्ये आपण जो नारळ ठेवला आहे तो काय करायचा, आता हे पहा, ह्याला दोन ऑप्शन आहेत. एकतर तुम्ही तो फोडून प्रसादा स्वरूप ग्रहण करू शकता, त्याची एखादी खीर वगैरे बनवू शकता. कारण आपण कलशाच्या खाली जे तांदूळ ठेवलेले होते ना, ते तांदूळ आणि हे नारळ हे दोन्ही वापरून आपण खीर बनवू शकतो आणि देवांना प्रसाद दाखवून नंतर आपण तो स्वतः ग्रहण करू शकतो. नसेल, काही जणांना असं वाटतं की आपण कलशाला देवी स्वरूप रूप मानून त्यांची पूजा केलेली आहे महिनाभर, आता मग यांना फोडून कसं खायचं, तर तुमच्या मनामध्ये जर शंका असेल तर तुम्ही हे नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन देखील करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही ते करू शकता, काहीच हरकत नाही आहे. आणि ओटीचं जे सामान आहे तुम्ही ओटीमध्ये टिकली पॅकेट किंवा मग रुमाल अशा काही जे सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या ठेवल्या असतील तर त्या तुम्ही स्वतः घरी वापरू शकता. उद्यापनाच्या दिवशी आपण घरी सवाष्णी किंवा कुमारिका बोलवली असतील तर त्यांना हळदी कुंकू, व्रताची पुस्तिका, फळ, फूल आणि अजून तुम्हाला जर सौभाग्याचं काही भेटवस्तू द्यायचं असेल तर तुम्ही ते देखील देऊ शकता. आपल्या इच्छाशक्तीनुसार आपल्याला हे व्रताची उद्यापन करायचे आहे. अगदी असंच केलं पाहिजे किंवा असं नाहीच केलं पाहिजे असं काही नाही, हा श्रद्धेचा विषय आहे. तुमच्या मनामध्ये ज्या पद्धतीने मातेविषयीची श्रद्धा आहे, तुम्हाला जेवढं करावंसं वाटतं तेवढं तुम्ही मनोभावे करावी. अगदीच तुम्हाला काही करणे शक्य नसेल तर अगदी मन लावून पूजा करावी, देवी प्रसन्न होईल आणि आपल्या घरी स्थिर राहील आणि आपल्याला आशीर्वाद देऊन जाईल, एवढं मात्र नक्की आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी जी जी पूजा दाखवलेली आहे ती मी स्वतः केलेली आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर मला एखादा छानसा कमेंट नक्की करा, तुमच्या कमेंटची मी वाट पाहत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.